Hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच Hindu Prapanch. Hindu प्रपंचच्या सर्व दर्शकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणराय तुमच्या सर्वांच्या मनोकामना पुऱ्या करोत, हीच त्या श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना. उद्या गणरायाचं जल्लोषामध्ये आगमन होणार. घरांमध्ये, वेगवेगळ्या गणपती मंडपांमध्ये लाडक्या बाप्पाची पूजा होणार, आरती होणार. मात्र मित्रांनो, या पूजेमध्ये गणपती बाप्पाला दुर्वा वाहिल्या जातात, मात्र तुळस अजिबातच वाहिली जात नाही. गणपती बाप्पाला तुळस का वाहिली जात नाही हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. Hindu Prapanch या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या धर्म आणि शास्त्रांवर आधारित नवे नवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, गंगे किनारी गणराय तपश्चर्याला बसले होते आणि तिथूनच माता तुळशी भ्रमण करत होती. माता तुळशी हिने गणरायाचं मोहक रूप बघितलं आणि गणरायाच्या तपश्चर्याचा भंग केला. गणरायाकडे तिने विवाह करण्याची इच्छा बोलून दाखवली. मात्र तेव्हा गणराय तुळशीला असं बोलले की मी तर ब्रह्मचारी आहे, त्यामुळे आपला विवाह होणे शक्य नाही. माता तुळशीला गणरायांच्या या बोलण्याचा राग आला आणि माता तुळशीने गणरायांना एक शाप देऊन टाकला की तुम्ही मला नकारलेला आहे ना, आता बघा, आता तुम्ही दोन पत्नींचे धनी बनाल. पुढे चालून तुळशी मातेचा हा शाप खरा ठरला आणि गणरायाने रिद्धी आणि सिद्धी या दोघींशी विवाह केला. तपश्चर्या भंग केल्यामुळे गणराय सुद्धा क्रोधित झाले होते. गणरायांनी तुळशी मातेला क्रोधित होऊन शाप दिला की तुझ्या पोटी जो पहिला पुत्र जन्माला येईल तो राक्षस असेल. हे ऐकताच तुळशी माता घाबरली आणि ती शापातून मुक्त होण्यासाठी गणरायाची गयावया करायला लागली. गणरायांना तुळशी मातेवर दया आली आणि त्यांनी तिला उशाप देखील दिला. त्यांनी सांगितलं की तुझा प्रथम पुत्र हा राक्षस म्हणून जरी जन्माला आला तरीही तो राक्षसांप्रमाणे जीवन व्यतीत करणार नाही. शिवाय तू सुद्धा या युगाच्या अंतापर्यंत श्रीकृष्णाला प्रिय असशील आणि म्हणूनच श्रीकृष्णाला तुळस अर्पण केली जाते. पण तुळशी माते, तू माझी तपश्चर्या भंग केलेली आहेस, त्यामुळे माझ्या पूजेमध्ये तुला स्थान नाही. परंतु प्रभू श्रीराम आणि योग योगेश्वर श्रीकृष्ण यांच्या पूजेमध्ये तुझं महत्त्व अधिक असेल. आणि तेव्हापासून श्री गणरायांना तुळस अर्पण करणं वर्जित आहे. त्याचप्रमाणे गणरायाला दुर्वा वाहिल्या जातात, महादेवाला बेलपत्र आणि श्रीकृष्णाला तुळस. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला दोन गोष्टी समजल्या. एक म्हणजे गणरायाला तुळस का अर्पण केली जात नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणरायाने दोन विवाह का केले होते? मित्रांनो, आपल्या धर्म आणि शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये, ग्रंथांमध्ये अशा अनेक कथा आहेत ज्यांमध्ये आपल्या प्रथा, परंपरा, रूढी यांवरची उत्तरं आहेत. याच गोष्टी अगदी सोप्या पद्धतीने hindu prapanch ही यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेमध्ये सादर करत आहे. आपल्या धर्मावर, आपल्या शास्त्रांवर आणि आपल्या कथांवर बोट उचलणाऱ्यांना उत्तर देण्यासाठी आपल्याकडे सुद्धा माहितीचा साठा असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच hindu prapanch या आपल्या प्रपंच परिवारातील यूट्यूब चॅनलला भरपूर सहकार्य करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. श्री गणराय सर्वांचे कल्याण करो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.